नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई. जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्याला सुरुवात झाली, तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये भरपाई मिळेल, असे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे, याची माहिती आपण पुढील प्रमाणे बघणार आहे. चला तर बघूया आपण. छत्रपती संभाजीनगर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी 38 लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी 83 लाख, एकूण भरपाई 88 कोटी 21 लाख. जालना, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 196 कोटी 95 लाख, काढणी पश्चात भरपाई 66 कोटी 44 लाख, एकूण भरपाई 263 कोटी 40 लाख. परभणी, नैसर्गिक स्थानिक आपत्ती 101 कोटी 89 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख, काढणी पश्चात भरपाई 27 कोटी 77 लाख, एकूण भरपाई 426 कोटी 55 लाख. नांदेड, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख, एकूण भरपाई 357 कोटी 21 लाख. हिंगोली, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख, एकूण भरपाई 181 कोटी 5 लाख. बीड, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 112 कोटी 76 लाख, तर धाराशिव, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 231 कोटी 5 लाख. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी.